शेलोडी येथील चाकू हल्ल्यातील जखमी इसमाचा मृत्यू, आरोपींच्या अटकेसाठी मृतदेह आणला पोलीस ठाण्यात. बातमी येत आहे विदर्भ प्रतिनिधी संजय कारवटकर यांच्याकडून. जुन्या वादामधून शेलोडी येथे झालेल्या चाकू हल्ल्यातील गंभीर जखमी रघुनाथ हरिश्चंद्र गाडे यांचा अकोला येथे उपचारादरम्यान मृत्यू झाला. या घटनेने गावामध्ये एकच खळबळ उडाली असून संतप्त नातेवाईकांनी बुधवारी आरोपींच्या अटकेसाठी गाडे यांचा मृतदेह थेट ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये आणून संताप व्यक्त केला आहे. जुन्या वादामधून तालुक्यातील शेलोडी येथे सोमवारी तीन मार्च रोजी दोन कुटुंबामध्ये हाणामारी झाली होती. यावेळी चौघांनी रघुनाथ गाडे आणि त्यांचा मुलगा गोपाल गाडे याला जबर मारहाण करत चाकूने भोसकून त्यावर गंभीररित्या जखमी केले. जखमी गाडे पिता पुत्रांना उपचारासाठी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. चाकू हल्ल्यातील गंभीर जखमी रघुनाथ हरिश्चंद्र गाडे यांचा रात्री अकोला येथे उपचारादरम्यान मृत्यू झाला. आज दुपारी नातेवाईकांनी मृतदेह अकोल्यावरून खामगाव येथे ग्रामीण पोलीस स्टेशन समोर आणून ठेवला. उर्वरित आरोपींना तात्काळ अटक करा अशी मागणी यावेळी करण्यात आली. या प्रकरणी मनोहर गाडे यांच्या तक्रारीवरून खामगाव ग्रामीण पोलिसांनी पवन दशरथ बाणाईत, मनोरमा दशरथ बाणाईत, दशरथ आत्माराम बाणाईत आणि मोहन दशरथ बाणाईत या चौघांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान या प्रकरणी पोलिसांनी या गुन्ह्यामध्ये कलम वाढवूनही चारही आरोपींविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केला असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. पोलिसांनी काल सायंकाळीच या प्रकरणातील मुख्य आरोपी पवन बानाईत याला अटक केलेली आहे, तर इतर आरोपी सध्या तरी फरार आहेत. India twenty four news express Marathi, आपली बातमी, आपला विश्वास, आपला आवाज.